दोन्ही संघटनात्मक जिल्ह्याच्या पक्षप्रवेशाच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, जिल्हा प्रदेशचे महामंत्री राजेशजी पांडे, पुणे उत्तरचे अध्यक्ष प्रदीपदादा, दक्षिणचे अध्यक्ष शेखरजी, माजी आमदार संग्राम थोपटे, माजी आमदार संजयजी जगताप आणि त्याचबरोबर उपस्थित सर्वच दोन्ही जिल्ह्यातून आलेले प्रमुख पदाधिकारी, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी, आज आपण या ठिकाणी आलात, सर्वांचं पुणे ग्रामीणच्या वतीने स्वागत करतो. आणि यानंतर पुणे उत्तरमधील माननीय अरविंद रामसिंग वळसे, जे उद्योजक म्हणून हॅलो, आंबेगाव विधानसभेमध्ये उद्योजक म्हणून अनेक वर्षापासून काम करतायत आणि अनेक दिवसापासून हिंदुत्वाचं काम करणारे अरविंदजी वळसे भारतीय जनता पार्टीमध्ये आज खऱ्या अर्थाने प्रवेश करत आहेत.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
त्यानंतर आपले
आज सन्माननीय प्रदेशाध्यक्ष श्री रविदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या पुणे दक्षिणमधले काही प्रवेश होणार होते, त्याच्यासाठी आज आपण सगळ्यांना निमंत्रित केले. मी सन्माननीय रविदादांना विनंती करतो की आमच्या भागातील जे प्रवेश आहेत ते तुमच्या हस्ते करून घ्यावे. मी काही नावं घेतो, त्यांनी यायचं आहे आणि प्रवेश करून घ्यायचा आहे. सन्माननीय यशवंत काका जगताप हे माजी उपनगराध्यक्ष होते.
सासवडचे माजी नगराध्यक्ष होते. त्यानंतर माजी उपनगराध्यक्ष अजित हाबूकाका जगताप, मनोहर तात्या जगताप, संतोष गिरमे,
उपनगराध्यक्ष
भारत नाना चौखंडे,
तो नगरसेवक आणि नगराध्यक्ष म्हणून संतोषजी गिरमे नगरसेवक.
मोहन आप्पा जगताप,
यांच्या मिसेस मागच्या टर्ममध्ये नगराध्यक्ष होत्या.
सुरेशजी काकडे सर, सुरेशजी काकडे सर, संतोष खोपडे
माजी नगरसेवक.
माजी नगरसेवक, बंडू शेठ राऊत माजी काँग्रेसचे संघटक,
मंडळातला अजितदादाच्या संस्थेतून आणि यांचे चिरंजीव आहेत ना, खूप मोठे डॉक्टर आहेत आमच्या
संजयजी चौरे माजी नगरसेवक,
माजी नगरसेवक आहेत.
योगेशजी गिरमे माजी नगरसेवक, संदीपजी जगताप काँग्रेसचे कार्यकर्ते, तुषार बंटी जगताप माजी युवक अध्यक्ष सासवड शहर,
हे फोटो त्या दिवशी दाखवले.
संतोष दादा जगताप माजी उपराजी कावडे माजी नगरसेवक, सार्थक जगताप काँग्रेस कार्यकर्ता, निलेश पांडुरंग कोंडरे, निलेश पांडुरंग कोंडरे
साहेब आंबेगाव पठारावर
उपसरपंच होते आगेगावचे,
ऍक्टिव्ह उपसरपंच होते आंबेगावचे, आता काँग्रेस
मयूर नारायण कोंडरे, अनंत जनार्दन भागवत
मयूर सुद्धा आंबेगावचे ग्रामपंचायत. आता शहरामध्ये आहे काँग्रेस.
आणि साहेब जिल्ह्याचे सरचिटणीस होते काँग्रेसचे, माजी सभापती होते नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे, असे आमचे सर्वांचे नंदू काका, त्यांचा ही सेल अध्यक्ष.
पवार साहेब जवळजवळ
प्रकाश दादा पवार राष्ट्रीय खेळाडू कबड्डी, सागर शिवाजी जगताप जिल्हा ओबीसी सेल उपाध्यक्ष आणि युवराज दिवसे
आता अनकंडिशनल ओबीसीचे जिल्ह्याचे अध्यक्ष होते काँग्रेसचे.
आणि लोकेश जगताप काँग्रेस कार्यकर्ते.
संजय टिळेकर. माझे मार्गदर्शक म्हणजे
आज सासवड शहर तर विविध प्रवेश आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये झाले त्यांचे मी जिल्ह्यातर्फे ते सगळ्यांना आम्ही 19 जणांनाच बोलवलं, तसे अजून भरपूर प्रवेश आहेत, पण प्राथमिक स्वरूपातले 19 आज आम्ही प्रवेश करून घेतले. जर जसे अजून थोडं तुमचा वेळ मिळेल तशा पद्धतीने आम्ही इथे प्रवेश करून घेऊ आणि पुरंदर भाजपामय तसंच जिल्हाही भाजपमय करण्यासाठी आम्ही प्रामाणिकली प्रयत्न करू. मी आपणास दादा.
हॅलो, दक्ष उत्तरमधून ॲडव्होकेट.
सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज पुणे ग्रामीण या भागामधील अतिशय वेगवेगळ्या पक्षांमध्ये आणि वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे अशा सर्व कार्यकर्त्यांचा आज प्रदेशाचे सरचिटणीस आदरणीय राजेश पांडेजी, प्रदीप कंजी, आदरणीय सर्व संग्राम थोपटेजी, संजय जगतापजी आणि व्यासपीठावरील आम्ही सर्वजण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज प्रवेश झाला आहे हे मी प्रथमतः घोषित करतो आणि आपल्या सर्वांना आश्वासन देऊ इच्छितो की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये तुम्ही ज्या अपेक्षा भारतीय जनता पार्टी पक्षाकडून केल्या आहेत, सरकारकडून केल्या आहेत, या सर्व प्रमुख नेत्यांना आणि या सर्व प्रमुख नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या पूर्णत्वाकडे कशा जातील यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत हे आपणा सर्वांना आश्वासित करतो. आणि जो विश्वास तुम्ही भारतीय जनता पार्टी पक्षावरती दाखवला आहे, मी आपणा सर्वांना पूर्ण ताकदीने एवढंच सांगू इच्छितो की आपण सर्वजण राष्ट्रीयत्वाच्या एका धाग्याने जोडलेले आपण सर्वजण आहोत. आपल्याला कल्पना आहे की संपूर्ण जगभरामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्यांनी उचललेलं प्रत्येक पाऊल वसुधैव कुटुंबम या पूर्णच्या पूर्ण मानसिकतेतून टाकलेलं पाऊल असतं. त्यामुळे जगाला या नेतृत्वावरती आता विश्वास पटायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे तुम्हाला आम्हाला सर्वांना हा राष्ट्रीयत्वाचा धागा येणाऱ्या काळामध्ये पुढे नेणं हे अत्यंत गरजेचं आहे. पहलगाममध्ये झालेला हल्ला आणि त्यानंतर झालेलं सिंदूर ऑपरेशन हे तुम्हा सर्वांना कल्पना आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवरती येणाऱ्या काळामध्ये स्वातंत्र्य दिन तुम्हाला आम्हाला जेव्हा साजरा करायचा आहे त्यावेळेला देशाच्या पंतप्रधानांनी हे सांगितलं आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना प्रत्येक गावाखेड्यामध्ये एक तिरंगा रॅली आपल्याला सर्वांना काढायची आहे. त्यामुळे या तिरंगा रॅली ही काढत असताना आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला देशाबद्दल असणारा जाज्वल स्वाभिमान ज्याला म्हणतो तो जागृत करणं येणाऱ्या काळामध्ये गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकाने त्या तिरंगा रॅलीमध्ये सामील होऊन आपल्या देशाने, आपल्या देशातील असणाऱ्या जवानांनी ज्या ताकदीने संपूर्ण जगाला हे दाखवून दिलं की भारत आत्मनिर्भरतेच्या दिशेने कसा गेला आहे, शस्त्रास्त्राच्या बाबतीमध्ये केलेली आपण ज्या ताकदीने प्रगती केली आहे तेही दाखवून दिली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी, चित्र, त्यांचे असणारे पोस्टर्स, कार्ड्स या माध्यमातून लोकांपर्यंत नेणं आणि त्याची माहिती हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. तिरंगा रॅली अतिशय चांगल्या पद्धतीने गावागावामध्ये आपण यशस्वी करा की जेणेकरून तुम्हाला आम्हाला सर्वांना, देशाला आणि प्रत्येक भागात आम्ही असं ठरवलं आहे की प्रत्येक मंडलामध्ये ती निघाली पाहिजे, परंतु ग्रामीण भागामध्ये गावागावातून निघणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते आपण सर्वजण कराल खात्री आहे. पुन्हा एकदा आज ज्यांनी प्रवेश केला आहे त्या सर्वांना खूप खूप राजकीय त्यांच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.